जग आणि ब्रह्म दोन नाहीत. गुरुने पेरलेले बीज वाढून त्याचा वृक्ष होईल व त्याला तुम्ही जग म्हणाल, पण शेवटी तो वृक्ष नाहीसा होणार. त्याचा तुम्हाला काही उपयोग नाही. जे जे मिळवता ते भोगण्यासाठी तुम्हाला रूपच राहणार नाही. जे मिळवलेले आहे ते पुढे तुम्हाला निरुपयोगी, कारण आपण आहोत ही आठवण नसणार. सुखाची गरज केव्हा नसते व दुःखाचा अनुभव केव्हा नसतो? आपण असल्याची आठवण नसते तेव्हा. बालपण तरुणपण टाकले नाही तर ते राहिले नाही, तसेच तुमचे व्यक्तित्व राहणार नाही. तुमची इच्छा असो अगर नसो, जे तुम्ही नाही तेच नाहीसे होणार. जे नव्हते व पुढे असणार नाही तेच नाहीसे होणार. जे आहेसे वाटते त्याचे पोट केव्हाच भरत नाही, पुन्हा खायला पाहिजे. तुम्हाला आपण आहोत हे कळतंय, तोच हावरेपणा निर्माण झाला आहे. काय असताना कोणी असते व काय नसताना कोणीही नसते तेही स्पष्ट झाले पाहिजे. तुझ्या जीविताला कोणतेही माप नाही. काळा गोरा रंग असे काही नाही. उगाच तसे समजता. तू मेलास असे लोक म्हणतील, पण तुला ते माहीत नसणार. मरण म्हणून काही नाहीच, मग तुम्हाला मरणाचा अनुभव असणारच कसा? तुम्हाला काही वाटले तरी जाणीव टिकणार नाही. तुझ्या स्वतःच्या इच्छेने वा कसबाने तू असा देहधारी झाला आहेस काय? ध्यान करताना जर काही नाही असा अनुभव येतो तर काही नाही हे जाणणारा कसा असेल? जीवबुद्धी चमत्कारास फार भुलते, पण ते ज्ञान नव्हे. कळते त्याला टाईम संपला म्हणजे मरण काय? अनेक नावात एकच रूप आहे, ते लौकिक नसणारे. मानवामधील आपण असल्याचे ज्ञान ते कोणाच्या येण्या जाण्यात, दिसण्या भासण्यात नाही, केवळ अलौकिक आहे. लाखात एखादा हे ओळखतो, तो आपले जनपद म्हणजे जननपद ओळखतो. जगजीवन म्हणून कायेतील आत्मज्ञानच आहे. जेथे जग तेथे आपण असल्याचे ज्ञान. मी माणूस आहे हे ज्याच्याने कळते ते अलौकिक शुद्ध चैतन्य ज्ञान म्हणजे गुरुदेव. लौकिकात म्हणजे अनुभवात ते नव्हते. आपण असल्याची जाणीव हयात असावी हीच अखिल प्राणीमात्राची गरज आहे. पंचप्रकाराने तिची जोपासना केली जाते. आपण असल्याचा अनुभव टिकवण्यासाठीच नाना गोष्टी केल्या जातात. या जाणीवेची उपासना म्हणजे जोपासना. आपणाला आपण जाणवते त्याच्यावर आधी प्रेम आहे की दुसरे कशावर, तेच एक प्रेमाला पात्र आहे. हे जे कळते पण त्यास ज्ञानकळा, जाणकळा, आत्मरूप असे म्हणतात. त्याची प्रत्यक्ष ओळख झाली पाहिजे. आपल्या आत आपल्याने आपल्याला शाश्वतपण येण्याकरता बिगर वाचेने निश्चयाने गुरुगुरुसारखे चालू ठेवा. शेवटी हे ज्ञान आपणामध्ये आपण सामावते. प्राण किंवा देह नेऊ शकेल कोणी, पण ज्ञान कोणी नेऊ शकत नाही. गाढ झोपेत आपणाला आपण जाणवत नाही म्हणून आराम मिळतो. आराम मिळवण्यासाठी कुठे जाता येता काय? मी स्त्री आहे वा पुरुष आहे ही आठवण कायेची आहे. कायेची आठवण विसरला म्हणजे त्याला आणखी कशाची गरज नाही. आपणाकरिता सांप्रत आपण काय आहोत हे कळल्याशिवाय आपण कसा हे कळणार नाही. ज्या ज्ञानाला कायेने मानत होता तेच आता आपण ज्ञान आहोत असे मानणे म्हणजे भावार्थ. देहरूपी आहे म्हणून व्यक्ती आहे, नाहीतर व्यक्त आहे. ज्यांनी ओळखला की तोच लिंग देह विश्वाचे विश्वरूप झाला. व्यक्तत्वाला सर्व संज्ञा दिलेल्या आहेत. जग आणि ब्रह्म दोन नाहीत. ज्ञानाच्या प्रकाश वलयाला जग म्हणतात. ज्याला जग कळते, ज्याच्याने कळते आहे ते चेतन ज्ञान. आपण असल्याची आठवण म्हणजे ज्ञान हाच गुरुचरण आहे. पूर्वपक्षात आपल्या ठिकाणी आपण एकांतात बसून गुरुला विसरत नाही. झालेले ज्ञान पचविणे कठीण आहे. त्यासाठी गुरुशी एकपण घ्या. आपण असल्याच्या जाणीवेचा सहवास सहन होत नाही म्हणून कित्येक साधूंनी योग सामर्थ्याने जिवंतपणे समाध्या घेतल्या. या जाणीवेशी अद्वैतपणे राहिल्यावर तिचा त्रास नाही. गुरुशी एकपण घ्या म्हणजे आपण ज्ञानस्वरूप आहोत या भावनेने राहा. जे आपणाशी दर्शविते आहे ते दर्शनाने प्रकाश, अंगाने ज्ञान आणि प्रेम आहे असे लक्षात ठेवा की जागा असेपर्यंत तरी विसरला नाही. जाग आल्यापासून झोपेपर्यंत जे जे दिसेल त्याच्या आधीचा मी असे पक्के झाले पाहिजे. सर्वाच्या आधीचा मी म्हणजे लाखो कोटी वर्षापूर्वीचा असे नव्हे. प्रथम आपण असल्याचे भान आले व मग जग दिसले. आधी जाणीव यावी लागते व मगच जाणण्याची क्रिया घडते. ही घटना एका क्षणाचीही असू शकेल. पूर्वपुण्याईने हा विवेक लक्षात आला तर ही शिकवण किती सोपी आहे हे कळून येईल. जिथे आपण नाही तिथे काय आहे? परंतु गुरुकृपेने ते गुरुरूप होऊन राहिले पाहिजे. मग कळेल कधीही तू काहीही केले नाहीस, करत नाहीस व करावे लागणार नाही. भाव आणि भावार्थ शीतल झाले की कुठे जायची जरुरी वाटत नाही. बुद्धीने गुंडगिरी करून कधी समाधान मिळणार नाही. विवेक श्रद्धाच पाहिजे. जगाचा वास जगन्निवास तुझ्यात आहे. कोळ्याच्या लाळेचे बनते जाळे तसे हे जग तुझ्या प्रकाशाच्या लाळेने बनलेले आहे. जगाच्या प्रकाशात तू आहेस हे बंधन, तुझ्या प्रकाशात जग आहे हे कळले पाहिजे.
सर्व व्यवहार शब्दाच्या आधाराने चालला आहे. लिंगदेहाच्या पोकळीत असलेला शब्दाने हाका मारून तो जागा होतो. हा लिंगदेह कोण आणि केव्हाचा? ज्याची चवी, ज्याचा स्वाद आपण आहे अशी याद, हा ज्याचा गुण आहे तो. भक्ता वेगळा देव नाही, देव वेगळा भक्त नाही. हा भक्तच पुरातन देव आहे. देव म्हणून ज्ञान आहे, पण तुम्ही त्याला देहाच्या रूपाने मानता व मरणाचा निश्चय वाढवता. तू असल्याच्या अलौकिक ज्ञानाने अवघे विश्व बांधले आहे. अखंड स्वरूपानुसंधान हे गुरुपत्राचे लक्षण. जडभारी काय वाटले तर गुरु गुरु करा. काही झाले तरी जो घाबरत नाही त्याला मरण येता येत नाही.